Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
शहरासह जिल्ह्यात ठिकठिकाणी मुसळधार पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे. तर गेली 4 दिवस झालं कोल्हापुरात देखील पावसाने चांगलं झोडपून काढलं आहे. तर तुम्ही पाहू शकता की पंचगंगा नदी ही आता दुथडी भरून वाहताना दिसते. छत्रपती शिवाजी महाराज पूल या पुलावरून पाहिलं तर तुम्हाला दिसेलच की पंचगंगा नदीने किती रौद्र रूपही धारण केलेलं आहे. तर सध्या कोल्हापूर जिल्ह्यातली एक 84 बंधारे ही पाण्याखाली गेले असून पंचगंगा नदी पातळी ही धोक्याची पातळी देखील आता ओलांडलेली आहे आणि 43.1 43 फूट 1 इंच इतकी पाण्याची पातळी आता झाली आहे. तसंच सकाळपासून आज राधानगरी धरणाचे 4 दरवाजे उघडले असून पंचगंगा नदी पाणी पातळात ही मोठी वाढ होण्याची शक्यता आता वर्तवण्यात आली आहे. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात पावसाने थोडी उघडीप घेतली आहे, मात्र हवामान खात्याच्या अंदाजानुसार काही काळात आणखी पाऊस होण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. तसंच कोल्हापूरला पण पुन्हा एकदा पुराचा फटका बसण्याची शक्यता असल्याने कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रशासनानं देखील सतर्कतेचा इशारा घेतला असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे आदेश देखील दिलेले आहेत. आता तुम्ही पाहू शकता की आपण जिथे आहोत तिथे तुम्ही पाठीमागे पाहू शकता की जाधववाडी आणि बापट कॅम्प आहे, तिथपर्यंत पाणी आता सध्या पोहोचलेलं आपल्याला दिसत आहे. आणि जर पावसानं असा जोर धरला तर कोल्हापूरला नक्कीच ह्या वर्षी पुराचा फटका बसेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. कॅमेरामन नाज अत्तासह अमृता पवार, MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.